नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. पिंपरी चिंचवड घरकुल चिखली पुणे येथे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची संयुक्तरित्या जयंती साजरी. पिंपरी चिंचवड घरकुल चिखली पुणे येथील संयुक्त सोसायटी बिल्डिंग नंबर सी नऊ, सी दहा, सी अकरा, सी बारा या चारही सोसायटींमध्ये विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती संयुक्तरित्या साजरी करण्यात आली. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून अध्यक्षस्थानी फकीराभाई शेख होते. या कार्यक्रमास राजाभाऊ शिंदे, मनोहर पवार, राजू कुंभार, सिद्धू जानकर, प्रकाश कोडगिरे, राजू शेख, दीपक धोत्रे, अशोक बनसोडे आदींची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते भगवान गौतम बुद्ध व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. भीमकन्या स्नेहल धेंडे यांनी मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी फकीराभाई शेख यांनी सर्वांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमास सर्व सोसायटीमधील जयंती उत्सव समितीचे सभासद ज्ञानेश्वर कांबळे, सुधीर गुजर, शंकर मिसळे, पत्रकार अशोक शिवशरण, सतीश धेंडे, गौतम वाघमारे, संजय बनसोडे, अंकल डोळस, भैयासाहेब मिसळे, प्रदीप वाघमारे, अशोक साबळे, उत्तम साबळे, अनिकेत धेंडे, हर्षद मस्के, आलोक शिवशरण, हनुमंत कदम, प्रशांत डोळस, अभिषेक तल्ली, कियांश दौंडकर, शहाबाई पगारे, स्नेहल धेंडे, रुपाली धेंडे, आरती मस्के, दीपमाला डोळस, ज्योती प्रधान, सारिका बनसोडे, शीला कोडगिरे, महानंदा शिवशरण, रुपाली मिसळे, स्नेहा कोल्हे, अक्षता म्हस्के, वर्ष धोत्रे, शरीरला कदम, सुनीता गुराळे, आशा कुंभार, कविता देशमुख, साक्षी कोडगिरे, पुष्पा तुळेकर, शोभा पवार आदींसह सोसायटीमधील उपासक उपासिका, बालक बालिका मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पत्रकार अशोक शिवशरण यांनी केले, तर आभार स्नेहल धेंडे यांनी मानले. रयत संवादासाठी अशोक शिवशरण, पिंपरी चिंचवड, पुणे.